अहो चला घे, माझ्या तोंडाकडे काय बघत बसलाय व?
कुठं चला?
अहो कवा धरणं मी आवला म्हणते तुम्हाला, माझ्या बहिणीला नवरात्रीचं वाढण घेऊन जायचं आहे व.
अगं तुमचं बायकांचं का नाही, नवरात्र चालू झालं की हिनं वाढून आणलं की तिनं तीच उचलायचं, तिनं दुसरीकडे न्यायचं. अगं काय?
अहो ती परंपरा आहे व, पहिल्यापासून रीत आहे.
असली?
मग नावं ठेवून व देवाच असतं ती.
अगं मी नाव कुठं ठेवतोय का? नाव कुठं ठेवतोय का? तुला माहित आहे का ग?
काय?
ही वाडान पाच जणीपासून फिरत आलंय आणि तू सहावी आहे. तीच फराळाचं, तिच साडी, तेच उदबत्ती, अगं तेच सगळं. काय त्यातलं ती हिनं किती किलो आणलंय बघायचं, तिनं बघायचं त्यातलं की त्यात किती किलो आहे बघायचं. हिनं अर्धा किलो आणलं की तिनं अर्धा किलो न्यायचं. तिनं साडी एक कसली हलकी आहे बघायचं, तिनं तीच उचलायचं, दुसरी न्यायचं. अगं काय असली पद्धत आहे?
अहो, पण ती तुम्हाला काय माहिती? तुम्हाला कसं कळलं हे तीच वाडा नाही म्हणून?
अगं मला दोघं जण म्हणले तर मी ती साडी आता बघितलं, माझ्या लक्षात आलं का.
होय?
हा, ती साडी बघितलं, माझ्या लक्षात आलं.
अहो पण ही परंपरा आहे व, त्यांनी गेल्या वर्षी आणलं, आपण ह्या वर्षी न्यायच लागतंय.
अगं असली परंपरा असते काय ग? हा.
त्याला काय असतं व, दुकानात आणलं काय आणि घरचं नेलं काय, कुठलं तर आणलं तरी एकच आहे ना ती.
मग मी काय म्हणतोय माहिती आहे का, दुकानात जरी आणलं तर त्यातल्या एकीने तरी मान केला का मला सांगी? हा, एकीने तर त्या साडीचा मान केला का? एकीने तरी साडी नेसाय काढली का मला सांगी? एकाने तर त्यातलं ते खाल्लं का मला सांग? हा, दुकानात आणलं काय आणि हे आणलं काय, पण केलं कशाला मला सांग? नेताय कशाला तुम्ही? हा, त्याचा उपास आहे म्हणून नेतो आपण, मग त्यांनी एकीने तरी खावावं. एकीने तर हलकी जरी असली का नाही, तेवढी 4 दिवस तरी वापरावी. हा, तिनं आणलं की लगेच तिनं बघायला उठली का तर ते शिल्लक राहते घरात, ठेवून काय करायचं आहे, लगेच दुसरीला न्यायचं. हा, ही पद्धत चुकीची आहे का कशी आहे? मग आता नेतोय आपण कशासाठी? हा, उपासासाठी नेतोय का नाही? मग ते खायला पाहिजे का नाही ना, सांग बरं. हा.
अहो पण दुसऱ्या बहिणीला बी न्यायचं होतं व.
अगं एकील तर नाही की, तिचं पुढल्या वर्षी बघ की पुन्हा. हा.
तसं असतं काय व?
अगं पण तू काय केलं तुला तर कळतंय का? हा, ते तिनं तर आणलं, ते तिच्या हिनं, त्या काय तिचं नाव, तिनं आणलं, तो बघितलं त्यात किती आहे, तिनं किती आणलं होतं तेवढंच आणलं, त्यात तो काय बदल केला का? काय फरक पडतो मला सांग तेवढं जादा घातल्यावर.
होय अहो माझं चुकलं खरं.
हा.
ही आपल्या आपण खाऊया घरी फराळीचं.
हा.
पुन्हा तिला नेऊया दुसरं. मी सांगते तिला लगेच फोन करून.
हा.
थांबा आली.
फोन करायची काय गरज आहे का? हा.
मग काय होतं सांगितलं म्हणून व?
हा.
तिला सांगाय नका का मी येत नाही बाई, मला लय काम आहे.
पण तुला कळलं का ते? तुझ्या डोक्यात आलं का तू? हा, काय बोलते काय करते जाग? हीच साडी आहे, ही पाच जणीपासून फिरत आलंय. किती आहे त्यात बदल करावा जरा. हा, आणि रागाला जाते ना अजून हे करते. हा.
हॅलो, अगं दीदी मी येत नाही ग बाई, मला लय काम आहे घरी.
आता तू नाटक करायला लागली काय? होय, तू नाटक करायला लागली काय? तू सांगायला लागली का मुद्दाम?
मग आता काय करू?
आवाज जाते ग बसा की.
मग तुला लगेच एवढा राग काय गरज आहे का फोन करायची?
मग आता तुम्ही तसं म्हणताय तर मग काय करायचं? बदल करायचं ना, बदल करायचा म्हणताय तर राहू दे मग. आता ही नाहीच नाही म्हणताय ना, मग ही घरी खाऊया आपण.
मग तुला कळलं नाही का आधी? हा.
बरं, चुकलं माझं.
काय अगं चुकलं म्हणते, रागाला जाते.
राहू दे आता, ही घरी खाऊया म्हणले की आपण.
चल बाई, राहू देता.
नाही का, राहू द्या, मी जायचं फोन.
त्यात वाढव तिथं वाटण गेलं गेलं त्यात केळं काहीतरी दुसरं काहीतरी नवीन काहीतरी घ्याल, फळं बिळं काहीतरी घे मग.
अहो फळं तर मग ती घ्यायच लागते ती व. त्याने आणलेलं ती काय आता पुढल्या वर्षी आपण नेतोच नाही फळ.
पण तुझी बुद्धी काय मी बघितली का? हा.
आवाज सगळी करते ती म्हणून मी केलं हो. मी काही वेगळं वेगळं बिगळं केले काय?
पण तसं करून म्हणतोय मी का. हा.
बरं राहू द्या, जाऊ द्या आता, राहू द्या घरातच.
रागाला जाते, राहू दे, चलते उचलते.
राहू द्या, मी कट करते तिचा फोन.
असं काय? मग तुझी गरज काय होती सांगायची फोन करून लगेच एवढं राग? मला आपले आपले चर्चा बोललं तर पाहिजे का नाही तुला मी?
पण ती वाट बघत बसल्यावर मी तिला इथे म्हणून सांगितलं होतं ना रात्री.
मग मला विचारायचं तुझं काम आहे का नाही? हा.
मग आता हाय म्हणलं घरात शिल्लक राहतं, ही घेऊन जाऊया.
पण मला तुझं विचारायचं काम होतं का नव्हतं रात्री? का मनानंच उठायचं, मनानंच कारभार करायचा? का तिने केलं म्हणून आपण बी करायचं? हा.
आवर राहते ही घरात आता शिल्लकच राहते ना, म्हणून म्हणलं होतं ते घेऊन जाऊया.
मग राहू दे, काय ती इटतं बिटतंय वाटूळ होतंय. तुझं विचारच काम होतं का नव्हतं मला पण?
पण आता चुकलं म्हणलं की मी सांगते चुकलं म्हणून, आता नाही करत.
मग तिला लगेच फोन करायची काय गरज होती का ग?
मग ती समजूतदार आहे ना तिला,
हा, एवढा राग कशाला पाहिजे का? मायापुढं समजूता करल्यासारखं नाटक करते का नाही तो?
ती समजून घेते मला हो.
असं आहे काय?
हा.
अगं काय विचार पाचार का आहे का नाही घरात काय जरा? अगं राहू दे म्हणतो तुला, राहू दे म्हणतो तुला.
राहू द्या, तुमचं एवढं बोलणं खास करून काय नडलं नाही. राहू द्या, तिला नाही नेलं तरी ती काय राग धरत नाही. अहो मला ना दिला तिकडे गेलाय का तुम्ही आता?
आता बघू दे का ना काय काम आता, का तुझ्याच मनानं सगळं चाललंय?
बरं इकडे, बरं इकडे आहे, तुम्हाला सांगते.
काय सांगते?
बरं यातली साडी सांगा कुठली घेऊ, ती घेऊ का ती घेऊ?
तर ती साडी घेऊ का ही साडी घेऊ, मला काय कळतं त्या साड्यातलं का? आणि ती साडी मगाची होती लाल त्या पिशवीत.
अहो ही साडी दुसरी होती मागाची, ही नव्हती.
अगं तेच आता माझं डोळं काय आहे का नाही ते का मला बी गंडावा लागली.
बरं यातली बघा कुठली चांगली छान दिसते.
नाही तर खरं सांग, ती साडी मगा होती का नव्हती?
नव्हती, ही नव्हती.
काय मला येड्यात काढा लागली तो.
बघा ही साडी होती, उगाच याड लावू नका.
मला काय कळतं त्यातलं साड्यातलं?
ही भारी साडी आहे, ही भारी साडी आहे, माहिती आहे तुम्हाला?
आणि त्याला बाकीचं बाकीचं पॅन्ट शर्ट काय का टोपी टाकलं आणि साडी लगी निघाली लगेच.
आणि तुमच्याकडे पैसे नाही त्या?
आता हाय तर का रात्री मला बोलली का काय तू? आता अचानक कुठला आणू आता?
तुमच्याकडे केव्हा पैसे असते तर सदा सदा ना कदा तुम्ही भिकारीच असता.
अगं अगं 2000 रुपये तर लागतील का ना ग, पेट्रोल आहे. पण तू मनानच कारभार काय करते, मला हेच काय कळलं तुझं.
मग आता त्यांचं द्यायचं नसतं का? तुम्ही येड्याने कसं बोलता, माझं डोकं दुखतंय काय माहिती.
मग द्यायचं की मग अजून जाऊ दे की 4 दिवस, मग काय फरक पडला? संपत नाही नवरात्र.
पुन्हा नवरात्र संपत आल्यावर घेते.
अगं संपतोय काय आता, तर किती 4 दिवस झाले होते की.
पण मला काय तुझं काय कळत नाही. मनानच तुम्ही बाया कारभार करता का? घरात विचार करावं का ना काय हाय का नाही काय? ते तिकडे तोंडाकडे बघ, ही बघते ते का नाही, ही साड्या खालवर करतात लगेच, ती कसली कपडे आणली, हे असले आणली, तसले. तुमचं ध्यान त्या ह्याच्यावर नसतं बायांचं.
मग काय साड्यावर नसते.
हा, असतंच ना. काय खोटं बोलायची काय गरज आहे काय?
बोलताय अव.
कुजबुजते तिथे बाया लगेच. त्यापेक्षा न नेलेलं बरं. नाव ठेवून नेण्यापेक्षा नाही नेलेलं बरं.
राहू दे.
4 दिवस दम काढण्याचा, पुढल्या वर्षी नेऊ, काय फरक पडतोय का?
होय का?
हं? लगेच घरातल्या साड्या खालवर करून लागली, निघाली लगेच. <laughs> काय हसायचीच गोष्ट आहे का नाही मला सांग बरं?
काय बोलताय अव, होय अव, हसायची गोष्ट आहे तर.
खरंच तुम्हाला बायांना काही कामच नाही ती बघ, काय सुद्धा कामं नाही ती. काय तर नवीन निघावंच, काय तर बघावंच.
अव तसंच असतं हो ती.
मग नावं तर ठेवून ग.
मग आता चांगलं घेतले सगळं, दुसरं घेतले की असं का करताय?
मग नुसती साडी आणि टावेल टोपी चालते का मला सांगे? त्यात फराळ वाढवायचा आहे, फळं काहीतरी घ्यायची ती. हा, लेकरांना त्यांच्या काहीतरी खायला 2000 रुपये तरी लागतील का ना ग?
राहू दे बाई, राहू दे. उगं तोंड खोलू नका माझं सर.
काय बोलते जागा? मग ते घे की तुझ्या बसले तिथे आहेत की त्याचे कोकरा झालेले पैसे आहेत की त्यातलं, घे दे 2000 रुपये.
मग काय? होय की तुम्ही कपडे घालून बसला तवा गेल्या वर्षी नवीन नटून बसला ना, आता मला लागतं काय सांगायला कोकरात घेऊन ह्याचं घे.
मग काय होतं मग आता एकामेकाला आता घरात आपलं आपणच आहे का, आपल्यालाच आपल्याला कोणी सावरायचं मग सांग बरं. हे समजून घ्यायचं कोणी का कळतंय का ना तुला काय?
अहो पण मी ठेवले तर कशाला, तुम्हाला माहित आहे का त्यामुळे?
मग घे की पुन्हा द्यायचं की तुला. मग आता हाऊस तर मोठी आहे तुला न्यायची. काय तोंडाकडे बघते माझ्या तू?
राहू दे, ते वाढत नाही, राहू दे. नाही मला जायचं नाही, राहू दे.
राहू ते राहू दे, मला काय करायचं आहे?